मग आमचा धनगर समाजातले आमदार असतील गोपीचंद, किंवा आमच्या धनगर समाजातलं उभरतं नेतृत्व असतील हक्के, किंवा आमचे माजी मंत्री धनंजयजी असतील, किंवा आमचे देशाचे ओबीसीचे नेते माननीय श्री छगन भुजबळ साहेब असतील, यांच्यावर तोंडसुख घेणे, त्यांचा अवमान करणे, अपमान करणे, घेरणे, या घेऱ्याला तोडण्यासाठी हे Gunaratna Sadavarte शपथ घेऊन डंके की चोट पे अशा जरांगे सारख्या पाणी कम चायला उत्तर म्हणून जालन्यात आला. आणि जरांग्या तुला आज सांगून चाललो, जयश्री पाटलांच्या भाषेत म्हणायचं तर जरांग्या तुला सांगून चाललो, लवकरच गाठ आपली अंतरवाली सराटीत आहे. कारण अंतरवाली सराटी जरांग्या तुझी नाही, बापाची नाही तुझ्या जरांग्या, तू तर की नाही काय म्हणतात सासूरवाडी वासी आहेस.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
सासूरवाडी वासी आहेस, सासूरवाडी वासी आहेस. सासूरवाडीतला आश्रित म्हणणार नाही मी, कारण सासूरवास तू म्हणजे हे एक परंपरा मात्र जरांगेनं चांगली केली, एक परंपरा चांगली केली समानतेची. मुली नांदायला पाठवतात, हा नांदायला सासरवाडीत आला. जरांग्या नांदायला सासरवाडीत आला, हे मात्र कौतुकास्पद आहे रे जरांग्या, जरांग्या.